मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आज आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आप- तुमचा स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे स्वाग महाराष्ट्रा
चा.
तर मित्रांनो, आज मी आम्ही खाणार आहेत. काय खाणार आहे तुझं काका पण?
बोंबील थाळी.
रुद्र, तुझी?
बिर्याणी.
मच्छी. मच्छी. काकी?
व्हेज मच्छी, बोंबील थाळी.
आर्या?
फ्राय.
Prawns rice, biryani.
बोंबील बिर्याणी.
मी प्रॉन्स राईस आणि भाकरी बरोबर आहे बोंबील करी.
मी पण खाणार आहे आज प्रॉन्स राईस आणि प्रॉन्स थाळी.
आणि विथ कलेजी
येस.
अँड कलेजी फ्राय.
आणि मित्रांनो, आज मी खाणार आहे भाकरी आणि कोळंबी.
सगळ्यात पहिली डिश आलेली आहे.
कोळंबी आणि शोध भात. तर आले आहेत आमचं पार्स, म्हणजे जे आम्ही खायला मागवलेलं.
सगळं एकत्रच येऊ द्या बाबा.
सर्व करत आहे.
इथं प्लेट आलेत.
अशा प्रकारे प्लेट आलेली आहे.
अशा प्रकारे प्लेट आले आहेत. आता आम्ही सर्वांनी खाणार आहेत.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे आमचा. हा,
बघा मित्रांनो,
थांब पारस.
हो दे, हो दे, हो दे, ब्लॉग चालू आहे.
पॉज कर, आपण एडिट करूया.
तर मित्रांनो, आता आम्ही खाणार आहे. तुम्ही जसं की बघता ते,
हे बघा.
हातात करून घ्या.
तर आम्ही आता खाणार आहेत.
काका, don't start हा, पटापट.
बस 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 बस, लागल्यावर घ्या.
आमच्या पण सगळ्यांचे येऊ द्या.
तर मित्रांनो, बघा तुम्ही. तर मित्रांनो, बघा तुम्ही सर्वजण कशी खातात आहेत, म्हणजे आता खायला स्टार्ट करतात ते.
बाकी राहून द्या, नंतर बघू. ठेवा.
तुला तांदळाची भाकरी घ्यायची.
ए भाई, फोन पॉज कर ना.